हे असं घर आहे आणि ह्याची वायर इथं होती बांधलेली, इथं ह्यानं अडकली ती तोडली. मग वर काय केलं आता बांधली. ट्रॅक्टर येऊ द्या ना, टेम्पो येऊ द्या ना, ट्रक येऊ द्या, आता काय पडत नसती आणि तुटत नसती. दाबले का?
दाबले, चला. आकडे पडले की. कशाला खोकताय ती बघते, खोकताय कशाला?
हो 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 थांबा थांबा, इकडं
इकडे बघा, इकडे इकडे बघ.
टाटा.
ए ती बघ. हा.
टाटा.
ए दादा.
झाली आज सगळी गंजबिंज लावून झाली मस्त मध्ये, एवढी लावली या काय. आणि आता कसं आहे माहिती आहे का, जास्त पण लावून उपयोग नाही, कारण तापलेली या आणि तापली का नाही की पाला पडतो या. आपण बघू शकता अशी लावली या बघा. आणि इकडं ही पूर्ण शेण या सगळं असं हे खड्डा येत नाही, सगळा पूर्ण भरायचा. आणि मग जे जे रान आहे शेती या अशी लोक फोन करतात, नेतात पूर्ण. आता हिथनं अशी ही लावली होती, ठोकली होती, आता हिथनं अशी परत वरती लावायची, ठोकायची. आणि अजून ही लावायची राहिली या. आता ही बघू आता उद्या सकाळचं, कारण पाला पडतोय. ह्यो सगळा पाला गोळा केला आहे, ह्यो पाला आहे सगळा सुटलेली वगैरे ही पिंडी तिकडं. आणि तुम्ही म्हणचाल की ओलं बिलं कसं काय खायला असतं काय, तर ही ऊस या आका हां,
ऊसाची मोळी. ऊसाची मोळी म्हणायची.
ऊसाची मुळी तसं ऊसाची मुळी मस्त मध्ये.
मोळी.
आणि ह्या मुळीचा असा ह्या मशीनमध्ये, ही कुटी मशीन, असा भुगा करायचा, म्हणजे कुटी करायची अशी. काय झालं ते, ह्याचा पण बेल्ट पडत होता, ह्यो बेल्ट आहे, ह्यो पडत होता. मग काय केलं, ह्याच्यात घाण होती, ह्याच्यात घाण होती, ती घाण आहे ना काढली टोकरून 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 असं आपलं लोखंडाची पट्टी स्क्रूड्रायव्हर घालून ह्याला टोकरून टोकरून अशी काढली. आणि ह्याच्यात ह्यो पॅक असा कटोकट बेल्ट बसला. आणि सकाळी काय झालं, ऊसाची गाडी आली, ती गाडी आली आणि डायरेक्ट ह्या कुटी मशीनचा जे लाईटचा सप्लाय असतो, वायर असते, अशी नेली आणि त्या वाहनानं धडकावलं वायरीला, म्हणजे चिटकली वरच्या टपामुळं. हे असं घर आहे. आणि ह्याची वायर इथं होती बांधलेली, इथं ह्यानं अडकलं, ती तोडली. मग वर काय केलं, आता बांधली आहे. ट्रॅक्टर येऊ द्या ना, टेम्पो येऊ द्या ना, ट्रक येऊ द्या, आता काय पडत नसती आणि तुटत नसती. आणि ह्यो गोटा गया म्हशा, म्हणजे जसं म्हणतो आपण गुरं डोरं, तसं गाय म्हशी
ते फुटलेलं खांबा जाते.
गोटा लगा. ती एक नंबर केलं की आम्ही.
हो,
सांग की त्याला काय केलंय ती, सांग की काय केलंय ती.
शूटिंग काढले.
नाही नाही, शूटिंग काढलं की, पण ती खांब काय केलं त्याचं?
खांबा खांबा प्लेट बसवली त्याला.
प्लेट नाही रे, ती खांब हलत होता का नाही, शो
ते ह्याच फरशी बसवली, फरशी. हा, मधला असा असा हे करायचा,
शो खांब आहे ना असा लटकत होता, डोकं कसं आपण खेळतो हा, तर त्याला काय केलं,
उचलला वर आणि टाकली
एकट्यानं उचलला असा वरती खाली फरशी घातली.
असं
आणि सगळ्यात बिल्डर माणूस अख्खा ही जी पत्रा आहे ना, ह्यो मधला खांब उचलणारा बिल्डर.
मधला खांब. आता आपल्याला दिसणार.
ह्यानं काय केलं, कसा उचलला रे कसा?
असा.
हा, ह्यानं उचललं ह्यो गोटा.
दाबला.
काय ह्यानं उचलला आणि कसे त्याच्या खाली फरशी घातली बघायची का इथं. हा का, ही फरशी लगेच मी तिथं घातली. लटकत होतं ती जोखं कसं आपण बाळाला वगैरे बांधून देतो न कर तसं. आता काय केलं तरी हालत नाही आणि काय नाही. बघितलं का तुझी कसं केलंय? नाद भारी.
ह्याची बी काढली आहे का नाही? टाकून येतो आता.
देऊन ये त्यांचा दातू त्यांना. आणि ही सगळ्यात रगील म्हस आहे. सारखं तिला काही ना काही लावावं लागत असतं. आ देऊन ये.